नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, गावाच्या टोकाला उभं असलेलं ते वडाचं झाड लोकांसाठी फक्त झाड नव्हतं, ते श्रद्धेचं स्थान होतं. रोज सकाळी काही लोक त्या झाडाला फेऱ्या मारायचे. कुणी हात जोडून उभं राहायचं, कुणी डोळे मिटून मनातलं दुःख सांगायचं. झाडाला स्पर्श केला की मन शांत होतं, असं त्यांना वाटायचं. त्या झाडाखाली उभं राहिलं की मनावरचं ओझं थोडं हलकं होतं. सकाळ झाली की गावातल्या अनेक घरात तांब्याच्या भांड्यातून सूर्याला पाणी दिलं जायचं. सूर्याला अर्घ्य दिलं की ग्रह चांगले होतात, असा लोकांचा विश्वास होता. चंद्र दिसला की उपवास करणारे होते. शनिवारी तेल दान केलं जायचं. मंगळवारी हनुमानाला नारळ अर्पण केला जायचा. हे सगळं लोक मनापासून करत होते, कारण त्यांना वाटायचं, देवावर, निसर्गावर विश्वास ठेवला की आयुष्य सहन करण्याची ताकद मिळते. गावात कुणाचं काही अडलं की लोक म्हणायचे, देवावर सोपव. आणि खरंच ते सोपवत होते, कारण प्रत्येक माणसाला कुणाचा ना कुणाचा आधार हवा असतो. कुणाला तो आधार देवात दिसतो, कुणाला झाडात, कुणाला सूर्यचंद्रात, कुणाला ग्रहात. लोकांचा हा विश्वास खोटा नव्हता, तो त्यांना जगण्याचा भाग होता. पण त्या गावात एक माणूस होता, ज्याचा विश्वास सगळीकडे होता, फक्त स्वतःवर नव्हता. विठ्ठल. विठ्ठल कुणाच्या लक्षात राहणारा माणूस नव्हता. साधा चेहरा, शांत स्वभाव. शाळेत असताना हुशार होता, पण परिस्थितीने त्याचं शिक्षण मध्येच थांबवलं. वडील लवकर गेले, आई आजारी पडली, जबाबदाऱ्या लवकर आल्या. विठ्ठल शिकू शकला नाही, पण तो लवकर मोठा झाला. तो रोज मजुरी करायचा, मिळेल ते काम. ऊन पाऊस पाहत नसायचा. पण मनात कायम एकच भावना होती, मी काहीतरी कमी आहे. गावातले इतर लोक पुढे गेले, घरं बांधली, मुलांना शिकवलं. विठ्ठल मात्र तसाच राहिला. ते पाहिलं की स्वतःलाच दोष द्यायचा. त्याला वाटायचं, माझं नशीबच असं आहे. म्हणूनच तो श्रद्धाळू होता, खूप श्रद्धाळू. सोमवारी उपवास करायचा, चंद्र पाहून मनात इच्छा बोलायचा. कुणी सांगितले अंगठी त्याने कर्ज काढून घेतली. कुणीतरी पिंपळाच्या झाडाला फेरा मार, तो मारायचा. कारण त्याला वाटायचं, बाहेर कुठेतरी शक्ती आहे, जी माझं आयुष्य बदलेल. पण आयुष्य बदलत नव्हतं. आईची तब्येत हळूहळू बिघडत चालली होती. औषधाचा खर्च वाढत होता. विठ्ठलची चिंता वाढत होती. रात्री झोप लागत नव्हती. एक दिवस डॉक्टरांनी थेट सांगितलं, आज औषध मिळालं नाही तर उद्या उशीर होईल. त्या दिवशी विठ्ठलच्या हातात फक्त ती कासवाची अंगठी होती, जिच्यावर त्याने एवढा विश्वास ठेवला होता. त्याने ती पाहिली आणि मनात विचार केला, हिच्यामुळे पैसे येणार होते ना, मग आज का नाही आले?
तो अंगठी विकायला गेला. कुणी हसून नकार दिला, कुणी म्हणालं, ह्याला किंमत नाही. हे ऐकून विठ्ठलचं मन तुटलं. त्याला पहिल्यांदा जाणवलं, आपण ज्या गोष्टीवर विश्वास ठेवतो त्या आपल्याला उचलून धरत नाहीत, त्या फक्त धीर देतात. संध्याकाळी तो पिंपळाच्या झाडाखाली गेला. आज तो फेऱ्या मारायला गेला नव्हता. आज तो स्वतःशीच बोलायला आला होता. झाडाला हात लावून तो म्हणाला, मी सगळं केलं, पण काहीच बदललं नाही. तेवढ्यात बाजूला बसलेले एक म्हातारा बोलला, तू सगळं केलंस, पण एक गोष्ट नाही केलीस. विठ्ठल दचकला. काय? म्हातारा म्हणाला, स्वतःवरचा विश्वास. विठ्ठलला राग आला. तो म्हणाला, विश्वास ठेवल्याने आई बरी होईल का? म्हातारा शांतपणे म्हणाला, आईला औषध लागेल, पण ते औषध आणायला आधी तू उभं राहायला हवं. या वाक्यानेच विठ्ठल गप्प झाला. त्या रात्री तो झोपला नाही. पहिल्यांदा त्याने स्वतःकडे प्रामाणिकपणे पाहिले. त्याला जाणवलं की मी कधीच पूर्ण प्रयत्न केला नाही. मी आधीच हार मानली. सकाळ झाली. आज त्याने सूर्याला पाणी दिलं, देवाला नमस्कार केला. पण मनात एक वेगळा विचार होता. तो शहरात गेला काम शोधायला. लोकांनी नकार दिला, अपमान केला, पण आज तो मागे फिरला नाही. शेवटी त्याने काम मिळालं. कमी पगाराचं, कष्टाचं, पण ते त्याचं होतं. दिवस गेले, हात दुखले, अंग थकलं, पण मन मजबूत झालं. आई हळूहळू बरी झाली. घरात थोडी शांती आली. विठ्ठल बदलला. त्याने श्रद्धा सोडली नाही, पण श्रद्धेसोबत स्वतःवरचा विश्वास जोडला. वर्षभराने तो गावात आला. पिंपळाचे झाड तसंच होतं. लोक आजही फेऱ्या मारत होते. विठ्ठल झाडाखाली थांबला, हात जोडले. मनात म्हणाला, तू मला धीर दिलास, पण चालायला शिकवलं ते माझ्याच पायांनी. तो पुढे चालायला लागला, कारण शेवटी एक सत्य आहे. देवावर विश्वास ठेवल्याने मन शांत होतं, पण स्वतःवरचा विश्वास ठेवल्याने आयुष्य बदलतं. जर ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या माणसांपर्यंत शेअर करा आणि अशाच मनाला स्पर्श करणाऱ्या कथा ऐकण्यासाठी Swati Motivational Story चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. नमस्कार.